सो श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही ठीकच असणार. मी आता चालले हॉस्पिटलला. मुलगी गेली स्कूलमध्ये, कारण 2-3 दिवस मी खूप आजारी होते, त्याच्यासाठी काही ब्लॉग मी बनवू नाही शकले, त्याबद्दल सॉरी. विषय असा आहे की मी आजारी आहे आणि माझा अगोदर BP कमी होता. BP कमी आणखीन पण आहे, पण काल ब्लड घेतलं आणि डॉक्टर म्हटले टायफॉइड आहे, पॉझिटिव्ह टायफॉइड निघला आहे, त्याच्यासाठी ॲडमिट करायचं सांगितलं आहे आजपासून. पण मी संध्याकाळी घरी येणार परत, कारण मुलगी एकटीच असते माझी घरी आणि मी त्याच्यासाठी रोज 3 दिवस कोर्स करणार आहे. 3 दिवस, 2-3 दिवस झालं ब्लॉग नाही बनवला, ह्याचं कारण हेच आहे. आणखीन काहीच. मी आता चालले हॉस्पिटलला. नंतर मुलगी येते 3ला घरी, मग ती घरी यायच्या अगोदर मला घरी यावं लागेल, कारण ती खूप काळजी करते नंतर की मम्मा तुला काय झाले, कारण काल पण खूप रडत होती ती, मम्मा तू कधी बरी होशील. सो आता फायनली मी चालले आहे हॉस्पिटलमध्ये. बापरे, माझा स्टॉल विसरला. ही आमची सोसायटी आहे. त्याच्यासाठी 2 दिवस झाले ब्लॉग नाही बनवलं मी, कारण की मी आजारी असल्यामुळे काही परिस्थिती नाही आहे माझी बनवण्यासारखी, त्याच्यासाठी मी ब्लॉग काही नाही बनवू शकले. नाही झालं.
चला, मी तुम्हाला पार्किंग दाखवते सर्वांना आमची. आले लिफ्ट जवळ. पाहू शकतो, लिफ्ट येत आहे. 3वर आहे सध्या. आले मी लिफ्टमध्ये. ही आहे माझी गाडी. ही आहे आमची पार्किंग. ओके गाईज, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. Shri Swami Samarth. Bye bye.